मनसेला महायुतीत घेण्याची आवश्यकता नाही, आठवलेंनी व्यक्त केले स्पष्ट मत. आताची सर्वात मोठी बातमी. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटण्यास उद्धव ठाकरे आणि शरद पवार जबाबदार असून मनसे नेते राज ठाकरे यांना महायुतीत घेण्याची कोणतीही आवश्यकता नाही, त्यांना घेतल्याने काही फरक पडणार नाही, असे स्पष्ट मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महाडमध्ये केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रलंबित स्मारके जी काँग्रेस कार्यकाळात कधीही होऊ शकली नाही, ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात पूर्ण झाली. नरेंद्र मोदी देशाचे विकास पुरुष असल्याचा उल्लेख आठवले यांनी यावेळी केला. भारतीय जनता पक्ष संविधान संपवत असल्याची अफवा काँग्रेस व विरोधी पक्षाकडून पसरवली जात आहे. मात्र पंतप्रधान मोदी यांच्या कार्यकाळात संविधानिक मार्गाने विविध निर्णय घेतले गेले आहे. आरपीआय हा बाबासाहेबांच्या विचारांवर चालवणारा पक्ष असून दलितांसोबत बहुजनांनाही समाविष्ट करून घेणार आहे. आगामी काळात बाबासाहेबांचे विचार सर्वदूर पोहोचवण्याचे कार्य पक्षामार्फत करण्यात येईल, असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आरपीआयला किमान 2 जागांची अपेक्षा आहे आणि तशी मागणी करणार असून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला जाईल तो मान्य असल्याचे आठवले यांनी सांगितले. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीला त्या पक्षांचे प्रमुख नेते जबाबदार असल्याचा स्पष्ट आरोप त्यांनी यावेळी केला. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.